नमस्कार फ्रेंड्स, मी सुषमा. तर स्वागत आहे तुमचे Sushmasharvaris tatsy food and vlogsमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत नारळी पौर्णिमा स्पेशल नारळाची वडी. तर ही रेसिपी एकदम सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला सांगितलेली आहे व घरामध्ये अवेलेबल असलेल्या साहित्यामध्ये बनवलेली आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया.
तर येथे नारळाची बर्फी बनवण्यासाठी मी येथे 1 कप ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे. तर हा चव कसा बनवायचा त्याची रेसिपी ऑलरेडी आपल्या चॅनलवर अपलोडेड आहे, तुम्ही चेकआउट करा. 1 कप ओल्या नारळाच्या चवसाठी आपल्याला अर्धा कप साखर लागणार आहे. त्याचबरोबर 10 रुपयाचे ते दूध पावडर येते डेअरी व्हाईटनर म्हणून ते घेतले आहे. त्याचबरोबर विलायची पावडर आणि काही पिस्त्याचे काप घेतले आहे सजावटीसाठी. त्याचबरोबर 1 चम्मच एवढे आपल्याला तूप लागणार आहे. तर येथे बर्फी सेट करण्यासाठी माझ्याकडे अवेलेबल होता चौकोनी केकचा टीन, तो मी यूज करत आहे. त्यामध्ये थोडेसे तूप टाकून घ्यायचे आणि सर्व टीनला तूप व्यवस्थित लावून घ्यायचे. तुमच्याकडे जे अवेलेबल असेल त्यामध्ये तुम्ही बर्फी सेट करू शकता, परंतु त्यामध्ये अगोदर तूप लावून घ्यायचे. तुमच्याकडे बटर पेपर असेल तर तो लावून त्यावरती थोडेसे तूप लावले तरी चालेल. टीनला तूप लावून झाल्यानंतर आपण त्यामध्ये थोडेसे पिस्त्याचे काप घालून घेणार आहोत व काही काप आपण बर्फीच्या वरनं घालणार आहोत. तर ही सर्व तयारी बर्फी बनवण्याच्या अगोदर करून घ्यायची. त्यानंतर येथे मी गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे. आता आपण गॅस लावून घेऊया व कढई गरम झाली की आपण त्यामध्ये तूप घालून घेऊया. तर येथे तूप वितळलेले आहे, आपण त्यामध्ये नारळाचा चव घालून घेऊया. तर आता नारळाचा चव आपण तुपामध्ये व्यवस्थित परतवून घेणार आहोत. जोपर्यंत नारळाच्या चवामधील मॉइश्चर कमी होत नाही तोपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित परतवून घ्यायचे आहे. तर येथे पाहू शकता 2 मिनिटानंतर नारळाचे चव एकदम सुटसुटीत दिसत आहे. तर आता आपण यामध्ये अर्धा कप इतकी साखर जी घेतली आहे ती घालून घेऊया. तर येथे साखर व्यवस्थित मेल्ट होण्यासाठी मी पाव कप इतके पाणी घेतले आहे, त्याऐवजी तुम्ही दूध घेतले तरी चालेल. तर आता येथे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जोपर्यंत साखर व्यवस्थित मेल्ट होत नाही तोपर्यंत कंटिन्युअसली स्टर करत राहायचे.
तर येथे पाहू शकता आपली साखर व्यवस्थित मेल्ट झालेली आहे. तर येथे साखर जरी विरघळली असेल परंतु ही बर्फी सोडून आपण दुसरे कुठलेही काम करायला जायचे नाही, नाहीतर ही बर्फी खाली लागू शकते. त्यामुळे अशाच पद्धतीने कंटिन्युअसली स्टर करत आपल्याला ही बर्फी बनवून घ्यायची आहे. तर येथे 1-2 मिनिटानंतर आपली बर्फी अशा पद्धतीने दिसत आहे. तर आता आपण यामध्ये जी मिल्क पावडर घेतली आहे ती घालून घेऊया. मिल्क पावडर देखील यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. तुमच्याकडे अवेलेबल असेल तर टाकली तरी चालेल आणि नसेल तर नाही टाकली तरी चालेल, ही ऑप्शनल आहे. तर येथे पाहू शकता आपली मिल्क पावडर देखील यामध्ये व्यवस्थित मिक्स झालेली आहे. तर येथे पाहू शकता मिल्क पावडर टाकल्यानंतर यामधील मॉइश्चर कमी झालेले आहे. मॉइश्चर कमी झाले आहे परंतु याची गोळी बनते की नाही पाहूया. तर गोळी तर बनत आहे परंतु ते हाताला चिपकत आहे, त्यामुळे अजून 2 ते 3 मिनिट याला व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहे. तर येथे आपले हे मिश्रण 2-3 मिनिट व्यवस्थित परतवल्यानंतर अशा पद्धतीने घट्टसर गोळा बनत आहे. परंतु आपण याची छोटीशी गोळी बनवून पाहूया व्यवस्थित बनते की नाही. तर येथे पाहू शकता एकदम गोल आणि सॉफ्ट अशी आपली याची गोळी तयार झाली आहे. तर येथे आपले हे मिश्रण तयार आहे. तर ह्या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि त्यानंतर त्यामध्ये विलायची पावडर घालून घ्यायची आणि ती देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. त्यानंतर हे मिश्रण लगेचच आपण जे टीनमध्ये तूप लावून घेतले होते त्यामध्ये काढून घ्यायचे. बर्फी टीनमध्ये काढल्यानंतर लगेचच मी स्पॅच्युलाच्या साहाय्याने अशा पद्धतीने स्प्रेड करून घेत आहे आणि जो स्पॅच्युला यूज केला आहे त्याला मी पहिले तूप लावून घेतले होते, जेणेकरून बर्फी स्प्रेड करण्यासाठी आपल्याला सोपे जाईल. तुमच्याकडे स्पॅच्युला नसेल तर अशा पद्धतीची वाटी यूज करायची, त्याला खालनं तूप लावून घ्यायचे व अशा पद्धतीने स्प्रेड करून घ्यायचे. तर येथे आपली बर्फी व्यवस्थित स्प्रेड करून झालेली आहे. आता त्यावरती थोडेसे पिस्त्याचे काप घालून घेत आहे. पिस्त्याचे काप ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यूज करू शकता, नाही यूज केले तरी चालते. स्पॅच्युलाच्या साहाय्याने पिस्त्याचे काप अशा पद्धतीने थोडेसे खाली प्रेस करायचे, जेणेकरून ते बर्फीमध्ये व्यवस्थित बसून जातील. त्यानंतर ही बर्फी आपल्याला 1 ते 2 तास साईडला ठेवून द्यायची, जेणेकरून ही सेट होईल. परंतु अर्ध्या तासानंतर कोमट गरम असेल त्यावेळेसच त्याला आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे. तर येथे आपले शेप देऊन झालेले आहेत. आता 1 तास याला सेट व्हायला देऊया. तर येथे 1 तासानंतर आपली बर्फी व्यवस्थित सेट झालेली आहे. तर आपण त्याच्या साईडच्या कडा लूज करून घेणार आहोत. त्यानंतर त्यावरती एक प्लेट ठेवून आपण त्याला डिमोल्ड करून घेऊया.
तर येथे आपली बर्फी डिमोल्ड करून झालेली आहे आणि आपण अगोदर त्याला शेप दिले होते, त्यामुळे ते अशा पद्धतीने आपोआप कट होत आहे. तर तुम्ही पाहू शकता आपली बर्फी एकदम परफेक्ट बनलेली आहे. तर येथे पहा आपल्या नारळाच्या वड्या एकदम परफेक्ट अशा बनलेल्या आहेत. तुम्ही देखील बनवून पहा आणि मला कमेंट करून नक्की कळवा कशा झाल्या त्या.
तर फ्रेंड्स, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा व असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा व बेल आयकॉन क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून इथून पुढे मी जे नवनवीन व्हिडिओज अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला भेटत जाईल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.